भिंतीवरती सुंदर फोटो टांगलेला असतो, त्याचा भार पूर्णपणे खिळा झेलतो, सांभाळतो. पण आपण जेव्हा फोटोकडे बघतो तेव्हा फोटोचे कौतुक करतो. खिळ्यावरती तर फोटो अटकवलेला असतो, पूर्णपणे भार हा खिळा सांभाळतो, तरी आपण फोटोचंच कौतुक करतो की किती छान फोटो आहे. तसंच आपल्या जीवनाचं सुद्धा आहे. आपण जे काही चांगले काम करतो ते आपले श्रेय, त्याचे श्रेय आपल्याला मिळेलच असे नाही, ते इतरांनासुद्धा कधी मिळू शकते. त्यामुळे निराश कधीच होऊ नका, कारण केलेल्या कामाचं श्रेय हे आपल्यालाच मिळेल हे दरवेळेस होणारच नाही. फोटोप्रमाणे कौतुक होई, फोटोचं कौतुक होतं पण खिळा सांभाळतो तो फोटो, त्याप्रमाणे तशी जीवनातही घडू शकते. त्यामुळे प्लीज स्वामी भक्तांनो, निराश कधी होऊ नका. श्री स्वामी समर्थ.